कराया साजरा होलिकेचा सण, मनाचे स्थान निवडिले. ऐसे ते स्थान साधने सारवले, भक्तीने शिंपले केले सिद्ध. त्या स्थानी खळगा समर्पणाचा केला, त्यात उभा ठेला अहंकार एरंड. रचलिया तेथे लाकडे वासनांची, इंद्रिय गोवऱ्यांची रासभली. गुरुकृपा तैल, गुरुकृपा तैल रामनाम घृत, घृत म्हणजे तूप बर का. गुरुकृपा तैल रामनाम घृत अर्पिले तयात ऐसे केले. रेखिली भोवती सत्कर्म रांगोळी, भावरंगाचे मेळी शोभिवंत. वैराग्य अग्निसी तयाते स्थापिले, वैराग्यरूपी अग्नी तिथे स्थापन केले. यज्ञरूप झाले झाली कृपा. दिधली तयाते विषय पक्वान्ना होती, दिधली तयाते विषय पक्वान्ना होती, आणिक पूर्णाहुती षड्रिपू श्रीफळ, सगळ्या षड्रिपून श्रीफळ म्हणून त्यात अर्पण केलं. झाले सर्व हुत वैराग्य अग्नीत, या वैराग्यरूपी अग्नीत सारं काही स्वाहा झालं. जाणवाया तेथ नुरले काही. वाळ्या म्हणे जनी, वाळ्या म्हणे जनी, ऐसी हो होळी, जेणे मुक्तीची दिवाळी अखंडित, जेणे मुक्तीची दिवाळी अखंडित.